या मराठा मूक मोर्चाच्या तयारी संदर्भात आयोजकांशी बातचीत केलेली आहे आमची प्रतिनिधी सरिता कौशिकनं.
हा जो हा जो मोर्चा आहे त्याची तयारी ही आता पूर्ण झालेली आहे का?
हा, तयारी ही जवळजवळ पूर्ण झालेली आहे आणि जे लोक विविध ट्रेननी, बसेसनी जे रात्री येणार आहेत त्यांच्यासाठी इथे समाज बांधवांनी अनेक ठिकाणी पंधरा ते वीस ठिकाणी हॉल वगैरे केलेले आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या रात्रीची जेवायची व्यवस्था आणि सकाळी त्यांचा फ्रेशअप होणे, त्यांचा चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था, ही पूर्ण व्यवस्था आम्ही तिथे केलेली आहे.
बरोबर. हा जो मोर्चा आहे हा इतर ठिकाणी ज्या पद्धतीनं मोर्चा झाला तसाच होणार का? कारण आपण आता मध्ये पाहिलं की मुख्यमंत्र्यांची सभा उधळून लावण्याचा एक प्रयत्न झाला, त्यामुळे कुठंतरी आता हा मोर्चा शांततेनंच होणार का यावर थोडेसे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत.
नाही नाही नाही, प्रश्नच नाही. हा मोर्चा अतिशय शांतपणे होईल. या मोर्चाच्या अगोदर जी जी काही आचारसंहिता पाळण्यात आलेली आहे ती पूर्ण आचारसंहिता या मोर्चामध्ये पाळल्या जाईल अतिशय शांतपणे. आणि हा मूक मोर्चा असल्यामुळे सुद्धा एकमेकाशी सुद्धा कोणी या मोर्चामध्ये जे सहभागी होतील ते बोलणार सुद्धा नाहीत.